श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला अपार संपत्ती कमवायची असेल, जीवनात धनसंपत्तीचा अखंड वर्षाव व्हावा असं वाटत असेल आणि भविष्यामध्ये अतिशय श्रीमंत होण्याची इच्छा असेल, तर आजच्या या मंत्राकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. कारण आज आपण ज्या मंत्राचे स्मरण व श्रवण करणार आहोत तो मंत्र स्वामी समर्थ माऊलींचा अद्भुत आशीर्वाद आहे. या मंत्राच्या प्रभावाने आणि चमत्काराने अगणित भक्तांना धनसंपत्ती प्राप्त झालेली आहे. काहींना अचानक अपार संपत्ती मिळाली, काहींना नवीन संधी प्राप्त झाल्या, तर काही भक्तांना आयुष्य बदलून टाकणारा स्वामींचा वरदहस्त मिळाला आणि ते सर्व भक्त आज श्रीमंत आणि संपन्न जीवन जगत आहेत. म्हणूनच प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला जर खूप श्रीमंत आणि धनवान व्यक्ती बनायचे असेल, जीवनात आर्थिक समृद्धीचा वर्षाव व्हावा असे वाटत असेल, तर या मंत्राचा जप श्रद्धा आणि भक्तिभावाने करा. फक्त तुमच्या मोबाईलवर हा मंत्र 51 किंवा 108 वेळा संपूर्ण भक्तिभावाने आणि श्रद्धेने श्रवण करा. स्वामींच्या कृपेने हा मंत्र तुमचे नशीब उजळवेल, अडथळे दूर करेल आणि धनसंपत्तीच्या मार्गावर नेईल आणि मग तुमच्या जीवनातून गरिबी आणि दरिद्रता कायमची नष्ट होईल. हा मंत्र फक्त शब्दांचा समूह नाही, तर तो एक अद्भुत आणि अलौकिक देवी शक्तीचा जागृत स्रोत आहे. जेव्हा तुम्ही पूर्ण श्रद्धा आणि भक्तिभावाने हा मंत्र जपता किंवा श्रवण करता, तेव्हा स्वामींच्या कृपेने देवी शक्ती तुमच्या पाठीशी उभी राहते. तुमच्या प्रत्येक कार्यात यश मिळू लागते, उद्योग धंद्यात भरभराट होते आणि समृद्धीचा प्रवाह तुमच्या जीवनात वाहू लागतो. या मंत्राच्या प्रभावाने तुमच्या व्यवसायात झपाट्याने वाढ होईल, अडथळे नाहीसे होतील आणि पैसा तुमच्या पायाशी खेळू लागेल. हे ध्यानात ठेवा, हा मंत्र कोणताही साधा मंत्र नाही. जो कोणी हा मंत्र पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने ऐकतो, तो स्वतःच अनुभवतो की हा मंत्र कसा चमत्कार घडवतो. अचानक गुप्तधनाची प्राप्ती होते. हे धन कधी कोणत्या ना कोणत्या स्वरूपात तुमच्या आयुष्यात प्रवेश करते, कधी नवी संधी म्हणून, कधी अनपेक्षित धनप्राप्ती म्हणून, तर कधी आर्थिक समृद्धीच्या एका नव्या मार्गाच्या रूपाने. प्रिय भक्तांनो, आज तुमचे आयुष्य बदलण्यासाठी सज्ज व्हा. आजच या मंत्राच्या प्रभावाने अचानक पैसा आणि धनसंपत्ती मिळवण्याचे गुप्त मार्ग तुमच्यासाठी मोकळे होतील. अनेक भक्तांनी या मंत्राचा अनुभव घेतला आहे आणि त्यांना त्यांच्या जीवनात त्याचे फळही मिळाले आहे. आता तुमची पाळी आहे. जर तुम्ही आर्थिक संकटांनी आणि पैशाच्या कमतरतेमुळे ग्रस्त असाल, जर कर्जाच्या दलदलीत अडकले असाल, जर कितीही प्रयत्न करूनही पनवती, साडेसाती आणि दुर्दैव तुमचा पिच्छा सोडत नसेल तर भक्तांनो, आता तो काळ संपत आला आहे. त्या संकटांनी घेरलेल्या काळाच्या जाळ्यातून बाहेर पडण्यासाठी आज स्वामींनी तुमच्यासाठी एक अमोघ मार्ग उघडला आहे. तो मार्ग म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक अद्भुत धनसंपत्ती प्राप्ती मंत्र. हा मंत्र स्वतः अनंत कोटी ब्रह्मांड नायक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपाशीर्वाद आहे. या मंत्राच्या प्रभावाने तुमच्या आयुष्यातील नकारात्मक शक्ती दूर होतात, तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडून येतात, अचानक धनलाभाच्या संधी प्राप्त होतात, तुमची रखडलेली सर्व कामे पूर्ण होऊ लागतात आणि तुम्हाला अपार धनसंपत्ती प्राप्त करण्याचे बळ मिळते. म्हणून प्रिय भक्तांनो, फक्त एक गोष्ट करा, तुमच्या मनामध्ये सकारात्मक विचार ठेवा आणि श्रद्धेने स्वामींच्या या मंत्राचे श्रवण करा. जेव्हा तुम्हाला तुमच्या दैनंदिन कामांमधून काही वेळ मिळेल तेव्हा हा स्वामींचा मंत्र मोबाईलवर लावा आणि संपूर्ण भक्तिभावाने श्रवण करत जा. श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हाला तुमच्या सर्व संकटांपासून, अडचणींपासून आणि कर्जाच्या ओझ्यातून लवकरात लवकर मुक्त करतील. फक्त मनोभावे प्रार्थना करा आणि आजचा हा मंत्र शेवटपर्यंत ऐका. भक्तांनो, हा मंत्र फक्त एक जप नाही, हा एक अलौकिक शक्तीचा प्रवाह आहे जो तुमच्या आयुष्यात धनसंपत्ती आणि समृद्धीचा अखंड वर्षाव करू शकतो. जर तुम्ही हा मंत्र पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने ऐकलात तर तुमच्यावर स्वामींची कृपा होईल आणि तुम्ही लवकरच मोठ्या श्रीमंत व्यक्तींपैकी एक व्हाल. हा मंत्र चमत्कारिक आहे, प्रभावी आहे आणि अविश्वसनीय आहे. हा मंत्र कधीही वाया जात नाही. हा मंत्र ज्या भक्तांनी निःसंकोचपणे आणि पूर्ण श्रद्धेने ऐकला त्यांना खरोखरच अपार धनसंपत्ती प्राप्त झाली आहे. म्हणूनच प्रिय भक्तांनो, जर तुमचा स्वामी समर्थ माऊलींवर पूर्ण विश्वास असेल तर हा मंत्र 108 वेळा संपूर्ण भक्तिभावाने आणि श्रद्धेने ऐका आणि मग एक महाचमत्कार तुमच्या आयुष्यात घडेल. तुमच्या जीवनात अशी धनसंपत्ती येईल जी तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नसेल. भक्तांनो, जर तुम्हाला अचानक खूप साऱ्या पैशांची गरज असेल, जर संकटांच्या छायेतून बाहेर पडायचे असेल तर हा मंत्र 51 किंवा 108 वेळा ऐका. कारण हा मंत्र फक्त ऐकण्यात नाही तर त्याच्या चमत्कारात खरी शक्ती आहे. जेव्हा तुम्ही हा मंत्र ऐकायला सुरुवात कराल त्याच दिवसापासून तुमच्या आयुष्यात परिवर्तन घडू लागेल. अनपेक्षित धनलाभ होईल, अडथळे दूर होतील, अचानक समृद्धीचा प्रवाह तुमच्या दिशेने वाहू लागेल. भक्तांनो, जर तुमच्या खिशात पैसे नसतील, जर तुम्ही आर्थिक तंगीचा सामना करत असाल, तर स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमचे घर धनसंपत्तीने भरून जाईल. तुम्हाला असा पैसा मिळेल ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. भक्तांनो, तुमच्या जीवनातील सर्व गरिबी दूर होईल. स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्यावर सदैव राहील आणि तुम्हाला नेहमीच धनसंपत्तीचा आशीर्वाद मिळत राहील. लवकरच तुम्ही श्रीमंत व्यक्ती व्हाल. तुमच्या घरामध्ये पैसा अखंड खेळत राहील. स्वामी समर्थ महाराज तुम्हाला फक्त लखपतीच नव्हे तर करोडपती बनण्याचा आशीर्वाद देतील आणि त्यासाठी तुम्हाला फार मोठे प्रयत्न करण्याची गरज नाही. फक्त एक गोष्ट करा, स्वामींच्या या मंत्राचा संपूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने जप करा किंवा हा मंत्र ऐका. या मंत्राच्या प्रभावाने धनसंपत्ती, पैसा, सुखसमृद्धी सर्व काही प्राप्त होईल. स्वामींची कृपा तुमच्या जीवनात एक मोठे आर्थिक परिवर्तन घडवेल. या मंत्राबाबत असे मानले जाते की जो कोणी आपली आर्थिक परिस्थिती सुधारू इच्छितो, जो लवकरच खूप सारी संपत्ती मिळवू इच्छितो, त्याने या प्रभावी मंत्राचा जप 108 वेळा ऐकावा. स्वामी समर्थ माऊली आपल्या भक्ताच्या निस्सीम भक्तीला पाहून प्रसन्न होतात आणि त्याचे आयुष्य धनसंपत्तीने भरून टाकतात. त्याची प्रत्येक इच्छा लवकरच पूर्ण होते. तुमची कितीही कठीण किंवा अशक्य वाटणारी इच्छा असेल, ती देखील या मंत्राने पूर्ण होऊ शकते. फक्त तुमचे कर्म चांगले ठेवा आणि ज्या क्षणी तुम्ही मोकळे असाल त्यावेळी हा मंत्र तुमच्या मोबाईलवर लावून ठेवा. हे केल्याने तुमच्या जीवनात कधीही पैसा आणि धनसंपत्ती कमी पडणार नाही आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. भक्तांनो, तुम्हालाही तुमच्या आयुष्यात खूप मोठी श्रीमंत व्यक्ती बनायचे आहे का? तुमच्याकडे मोठा बंगला असावा, महागड्या गाड्या असाव्यात, तुमच्या जीवनातील प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे असे तुम्हाला वाटते का? तर आम्ही तुम्हाला पुन्हा सांगतो, जर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची खरी भक्ती करत असाल आणि हा मंत्र पूर्ण श्रद्धेने ऐकत असाल तर तुमचे कधीही कोणतेही नुकसान होणार नाही. जो कोणी हा मंत्र योग्य प्रकारे शिकून जपतो किंवा श्रवण करतो त्याला जीवनात जे काही मिळवायचे आहे ते नक्कीच मिळते, कारण स्वामी समर्थ महाराज यांची महिमा अद्भुत आणि अपरंपार आहे. भक्तांनो, श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना कधीही संकटात आणि अडचणीत पाहू शकत नाही. जर तुम्ही पैशाच्या कमतरतेमुळे त्रस्त असाल, जर तुमच्या आयुष्यात सतत आर्थिक अडचणी येत असतील, जर तुम्हाला वाटत असेल की गरिबी आणि दुःखाने तुमचे जीवन व्यापून टाकले आहे, तर आता अजिबात चिंता करू नका. स्वामी समर्थ माऊली तुमची प्रत्येक प्रार्थना ऐकत आहे. तुमच्या दुःखांचा अंत करण्यासाठी त्यांनी हा अद्भुत उपाय दिला आहे.
प्रिय भक्तांनो, आता वेळ आली आहे. तुमच्या सर्व चिंता, काळजी आणि गरिबी दूर होण्याची वेळ आली आहे. स्वतः अनंत कोटी ब्रह्मांड नायक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांनी तुमची विनंती मान्य केली आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला असेल तर समजा की स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. आता फक्त एक गोष्ट करा, या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या मंत्राचा जप 108 वेळा ऐका. मग तुम्हाला कधीही चिंता आणि काळजी करण्याची गरज भासणार नाही. स्वामींची कृपा तुमच्या जीवनात एका नव्या परिवर्तनाची सुरुवात करेल. अचानक धनप्राप्तीचे मार्ग उघडतील. तुमच्या आयुष्यात समृद्धी, सुख आणि अपार संपत्ती येईल. भक्तांनो, जर काही कारणांमुळे तुम्हाला हा मंत्र जप उच्चारता येत नसेल तर फक्त एक गोष्ट करा, तुमच्या मोबाईलवर हा मंत्र चालू ठेवा. इतकेच केल्याने श्री स्वामी समर्थ महाराजांचा अद्भुत आशीर्वाद तुमच्यावर बरसू लागेल आणि मग तुमचे संपूर्ण आयुष्य धनसंपत्तीने भरून जाईल. फक्त 108 वेळा हा मंत्र ऐका आणि मग पहा हा मंत्र तुमच्या आयुष्यात कसा चमत्कार घडवतो. तुमच्या जीवनातील दारिद्र्य आणि गरिबीचे दिवस कायमचे नाहीसे होतील. तुमचे घर सदैव धनसंपत्तीने भरलेले राहील आणि तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. भक्तांनो, चालून आलेली ही सुवर्णसंधी वाया जाऊ देऊ नका. स्वामी समर्थ महाराज अतिशय दयाळू आणि कृपाळू आहेत. ते तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करतील. भक्तांनो, मंत्र जपण्यापूर्वी एक विनंती करतो, जर तुम्ही स्वामींचे खरे भक्त असाल तर या व्हिडिओला एक लाईक करा. स्वामी समर्थ महाराजांवर तुमचा पूर्ण विश्वास असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मंत्राचा चमत्कार अनुभवण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा. सोबतच बेल आयकॉन दाबून हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक भक्ताला स्वामींच्या या चमत्कारिक मंत्राचा लाभ मिळेल. तर मग भक्तांनो, या अद्भुत आणि चमत्कारिक मंत्राचा जप ऐकायला सुरुवात करूया.
ओम नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। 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 ओम नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः।
ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः।
ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः।
ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः।
ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। ॐ ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः। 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 ॐ नमो स्वामी दत्तात्रय दिगंबराय धनशक्तिदाताय नमः।